हाय, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आदितीज रेसिपीमध्ये. आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आले आहेत. रेसिपीचे नाव आहे कांद्याचे पराठे म्हणजेच ऑनियन पराठे. चला तर मग बनवूत. सर्वप्रथम आपण 3 ते 4 कांदे घ्यायचे आहेत. त्याचे बारीक बारीक काप करून घ्यायचे आहेत. तुम्ही कांद्याचे काप हे उभ्या साईजमध्ये सुद्धा कापून घेऊ शकता किंवा बारीक बारीक सुद्धा करून घेऊ शकता. आता मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये मी ऑइल म्हणजेच तेल टाकलेला आहे. त्यानंतर तुम्हाला तेल चांगल्यापैकी गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे, मोहरी, हळद पावडर, तिखट मीठ पावडर ॲड करून चांगल्यापैकी परतून घ्यायचा आहे. चांगल्या प्रकारे त्याला तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. ही रेसिपी तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये नक्की देऊ शकता. ही रेसिपी बनविण्यासाठी 5 ते 10 मिनिट लागतात. आता मी जे कांद्याचे बारीक काप करून घेतले होते तेच त्यामध्ये सोडून चांगल्या प्रकारे फ्राय करून घेणार आहे. जास्तही फ्राय करायचे नाहीत आणि कमीही फ्राय करायचे नाहीत. मीडियममध्येच आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर चवीपुरते मीठ त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. बघा किती छान कलर आला आहे आपल्या कांद्यांना. लाल रंग येईपर्यंत छानपैकी आपल्याला त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये बेसन पीठ थोडंसं 1 चमचा ॲड करायचा आहे, जेणेकरून आपले पराठे हे क्रिस्पी लागणार आहेत. आणि आता मी ते मिश्रण एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण लगेचच कणिक मळून घ्यायचं आहे आणि नंतर त्या कणिकच्या पोळ्या करून घ्यायच्या आहेत. आपल्याला पराठा बनविण्यासाठी 2 पोळ्या लागणार आहेत, त्यामुळे एका साईडला दोन्ही लाटून ठेवून देऊ. त्यानंतर मी एका पोळीवर थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि जे पण आपण मिश्रण बनवलेलं होतं ते आपल्याला सगळीकडून म्हणजे चारही बाजूनी छानपैकी टाकायचं आहे. आणि त्यानंतर त्यावर आपल्याला दुसरी जी आपण पोळी बनवलेली होती ती त्यावर ठेवून द्यायची आहे आणि त्याला चारही बाजूनी पूर्णतः बंद करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं मिश्रण बाहेर येणार नाही. त्याला पूर्ण साईडनी पॅक करून घ्यायचा आहे आणि थोडासा वरून हात फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये जी पण एअर आहे ती थोड्या का प्रमाणात बाहेर येईल. आणि नंतर त्याला तुम्ही चाकूच्या साहाय्याने किंवा कटरच्या साहाय्याने कापून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला त्याचे अशा प्रकारे रोल करून घ्यायचे आहेत.
अशा प्रकारचे पराठे तुम्ही बनवले ना तर 2 पराठे तुम्ही नक्की एक्स्ट्रा खाल. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा तरी ट्राय करा. आता आपण छानपैकी पराठे बनवून घेऊ, पण त्या अगोदर आपल्याला जे पण आपण पराठे बनविणार आहेत त्यावरती कोथिंबीर आणि मोहऱ्या टाकायच्या आहेत. आता तुम्ही म्हणसाल तीळही टाकू शकतो का? हो, तुम्ही तीळही टाकू शकता, पण मी कोथिंबीर आणि मोहऱ्याच टाकलेल्या आहेत. आता छानपैकी आपण सर्व काही पराठे तयार करून घेऊ. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला ही रेसिपी ट्राय केल्यानंतर आवडली तर मला नक्की कमेंट करून सांगा की कशा प्रकारची टेस्ट झाली होती तुमच्या या रेसिपीची. त्यानंतर मी तव्यावरती थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि त्याला चांगल्या प्रकारे भाजून घेणार आहे. चला तर मग अशा नवीन रेसिपीसह पुन्हा भेटू पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.